अरे नहीं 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 नहीं, हम लोग, अरे हम लोग फौज हैं, हम लोग, बैठो बैठो, हम लोग फौज हैं, आपके बच्चे कुछ नहीं करेंगे। थोड़ा बताइए हुआ।
जम्मू काश्मीरमधल्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यातले सुन्न करणारे एक एक व्हिडिओ आता समोर येऊ लागलेत. यातल्याच एका दाम्पत्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. कर्नाटकमधील हे पती पत्नी फिरायला गेले होते. यावेळी दल लेकमधील शिकारामध्ये सफर करताना त्यांनी एक व्हिडिओ देखील केला होता. कर्नाटकमधील व्यावसायिक मंजुनाथ राव यांनी आपल्या पत्नीसोबतचा व्हिडिओ शेअर केला होता, पण त्यांचा हा व्हिडिओ अखेरचा ठरलाय. कारण यानंतर ते जेव्हा पहलगामला गेले आणि तिथं अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यात मंजुनाथ राव यांचा मृत्यू झाला.
मैं मंजुनाथ, शिमोगा, कर्नाटक से. हम इंडियन ट्रैवल स्टोर्स में बुक करके कश्मीर प्रवास में आए हैं. अ, अब हमारा कश्मीर ट्रिप का दूसरा दिन है.
कल हम बोट रहे बोट हाउस में ठहरे थे. बोट हाउस तो बहुत अच्छा था. अ, अब हम शिकारा राइड कर रहे हैं.
शिकार राइड कर रहे हैं कश्मीर में.
शिकारा राइड करवा रहे हैं मोहम्मद रफीक जी और हमारा सब टूर ऑर्गेनाइज किया है Kajal Thakur ji, Indian travel store से.
बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा सर्विस. धन्यवाद, thank you.
Thank you Kajal.
Manjunath Rao यांच्या पत्नी पल्लवी यांच्या डोळ्यादेखत अतिरेक्यांनी गोळी घातली. यानंतर भेदरलेल्या पल्लवी राव यांनी माझ्या नवऱ्याला मारलं, मलाही गोळी घाला असं सांगितल्यावर तुला मारणार नाही, तू मोदींना जाऊन सांग असं उत्तर अतिरेक्यांनी दिलं. पल्लवी राव यांनी एका चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत ही धक्कादायक माहिती दिली आहे. दरम्यान महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचा या हल्ल्यात मृत्यू झाल्याची माहिती मिळतेय. यात डोंबिवलीतील तीन, पनवेलमधील एक आणि पुण्यातील दोघांचा समावेश आहे. अतिरेक्यांनी पहलगाममध्ये माणुसकीचा खून केल्याचे अनेक व्हिडिओ आता समोर आलेत. त्यातला हा आणखी एक व्हिडिओ.
करीब मेरे हिसाब से दस जगह से राउंड फायरिंग हो गई, दस दस जने के ऊपर हो गई.
बैठो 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 बैठो, आराम से बैठो.
ब्लास्ट नहीं हुआ है. फायरिंग कर रहे हैं वो लोग, फायरिंग कर रहे हैं.
हाँ,
ये चोट है मेरे बाजू में, बगल में था उसको.
क्या ब्लड कहीं लगा चोट क्या बेटा? अच्छा ठीक ठीक, बैठो, मैं कत- पट्टी करता हूँ आपको. अरे नहीं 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 नहीं, हम लोग, अरे हम लोग फौज हैं, हम लोग, बैठो बैठो, हम लोग फौज हैं, बैठो बैठो, चलो. अरे कुछ, अरे हम लोग फौजी हैं, कुछ नहीं करेंगे, आपकी सेफ्टी के लिए आए हैं और आपकी सेफ्टी के लिए आए हैं. बैठो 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 बैठो, आपकी सेफ्टी के लिए आए हैं हम, इंडियन आर्मी है, बैठो. आप लोग कहाँ से आए हो? कहाँ से आए आप लोग हैं? आपके बच्चे कुछ नहीं करेंगे. थोड़ा बताइए हुआ. पर।
या घटनेमुळे काश्मीरमधील पर्यटन आणि पर्यटन आर्थिक चक्राला मोठा फटका बसणार आहे. आता सरकार काश्मीरला पुन्हा उभं करण्यासाठी आणि निष्पाप पर्यटकांचा जीव घेणाऱ्या अतिरेक्यांना धडा शिकवण्यासाठी कोणकोणती पावलं उचलतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.